की आपण ना एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला आत्मविश्वास कमी असतो किंवा आपण नीट करू शकत नाही असं वाटतं, पण नक्कीच प्रत्येकाच्या आयुष्यात कुठली आणि कुठली अशी गोष्ट असते की जी ती खूप चांगले करू शकत असतात. सो अशा वेळेला काय होतं, आपण असा विचार करायचा की आपण लिस्ट करायची पाहिजे तर आपण काय काय गोष्टी चांगल्या करू शकतो, आपल्याकडे कुठलं कौशल्य आहे, आपण आजपर्यंत काय मिळवलेलं आहे, पण सगळ्यांनी काही ना काहीतरी अचीव्ह केलेलंच असतं. सो काय मिळवलेलं आहे, काय ह्याच्यासाठी आपलं कौतुक झालेलं आहे, काय आपल्या हातनं चांगलं होतं, काय आपली युनिक गोष्ट आपल्यामध्ये काय आहे की जे आपण सगळ्यांपेक्षा जास्त चांगलं, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणे, त्या लिहून बघणे. म्हणजे काय होतं की हे जे आपल्या एका फील्डमधलं यश आहे ते आपण दुसऱ्या फील्डमध्ये देखील घेऊन जाऊ शकतो किंवा त्या याचा विचार करून आपला आत्मविश्वास वाढतो, जो आपल्याला नवीन गोष्ट करण्यासाठी आपल्याला मदत करतो. सो म्हणजे ही गोष्ट मी ह्या ह्याच्यात केलेली आहे, मग आता ही गोष्ट पण मी प्रयत्न करायला काही हरकत नाहीये, कारण तिथे जर का मला जमत असेल तर मग मी नवीन गोष्ट पण करू शकेन. असं आपला थोडासा आत्मविश्वास वाढतो जेव्हा आपण ह्या मागच्या आपल्या सक्सेसेसचा किंवा यशाचा विचार करतो.